नमस्कार, भक्तीजीवन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, नवरात्रामध्ये आपण 9 दिवस देवीच्या 9 रूपाची मनोभावे पूजा करत असतो. तर घरोघरी घट देखील बसवले जातात. घटाला आपण 9 दिवस वेगवेगळ्या 9 दिवसाच्या 9 माळी आपण घालत असतो. तर आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की आज घटाला कोणती माळ आणि 9 दिवस कोणत्या माळी घालायच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, कोणत्या दिवशी आपण घटाला कोणती माळ घालावी. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी 2025मध्ये नवरात्र उत्सव हे 22 सप्टेंबर 2025 वार सोमवारपासून सुरू होत आहे. तर 1 तारीख म्हणजेच दिनांक 1 ऑक्टोबर 2025पर्यंत नवरात्र उत्सव चालत आहे आणि 2 तारखेला आपला दसरा येणार आहे. तर नवरात्राच्या पहिल्या दिवशी, नवरात्रीचा पहिला दिवस दिनांक 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार. तर ह्या दिवशी आपल्याला घटाला विड्याच्या 11 पानांची माळ घालायची आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर वार मंगळवार. या दिवशी आपल्याला घटाला पांढऱ्या फुलांची माळ घालायची आहे. पांढऱ्या फुलांमध्ये आपण मोगरा, चमेली किंवा तगर यासारखी फुलं आपण घटाला माळ घालण्यासाठी घेऊ शकतो. नवरात्रीचा तिसरा दिवस दिनांक 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार. या दिवशी आपल्याला घटाला निळ्या रंगाची फुलांची माळा आपल्याला घालायची आहे. तर त्यासाठी आपण गोकर्णा किंवा कृष्णकमळ यासारखे फुलं माळीला घेऊ शकतो. नवरात्रीचा चौथा दिवस दिनांक 25 सप्टेंबर वार गुरुवार. या दिवशी आपल्याला घटाला केशरी रंगाची फुले म्हणजे भगवी किंवा म्हणजे त्यामध्ये आपण अबोली, तरडा, अशोक, मोगरा यांची माळ आपल्या घटाला घालायची आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस दिनांक 26 सप्टेंबर 2025 वार आहे शुक्रवार. या दिवशी आपल्याला घटाला जाई, जुईच्या फुलांची माळ घालायची आहे. नवरात्रीचा सहावा दिवस दिनांक 27 सप्टेंबर वार आहे शनिवार. या दिवशी आपल्याला घटाला बेलाच्या पानांची माळ घालायची आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दिनांक 28 सप्टेंबर वार रविवार. या दिवशी आपल्याला घटाला कर्दळीच्या फुलांची माळ घालायची आहे. नवरात्रीचा आठवा दिवस दिनांक 29 सप्टेंबर वार आहे सोमवार. तर या दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ घालायची आहे. मैत्रिणींनो, आपल्याला घटाला नववी माळ घालायची आहे. तांबड्या रंगाची फुले, त्यामध्ये आपण कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाब यासारखी फुलांची माळ आपण घालू शकतो. मैत्रिणींनो, यावर्षी नवरात्र हे 10 दिवस चालत असल्यामुळे यावर्षीचे नवरात्र खूप विशेष आहे.
तर नवरात्रीच्या 10व्या दिवशी आपल्याला घटाला लिंबाची माळ घालायची आहे आणि याच दिवशी आपल्याला देवीच्या टाकेवरती कुंकुमार्चन देखील करायचे आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील मुळीच विसरू नका.